नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. पवार परिवाराच्या आनंदामध्ये आपण सहभागी होऊयात.
तुम्ही काय करा, दोघांनी खाली बसून घ्या. आता आपल्याला द्वारदेवतेची स्थापना करायची आहे. हं? ताट खाली ठेवून द्या, ते इथे ठेवा, ते देवांचं तोंड तुमच्याकडे करा. हं, हे ताट समोर घ्या तुमच्याजवळ. डोळ्यांना पाणी लावा. वर्तमाने वृष्टायाम शुभपुण्यतिथौ हाताला हात लावा. काश्यप गोत्रोत्पन्नम पाणी हातात धरून ठेवायला सांगितलं. हं. पवार कुलोत्पन्नम अमोलचंद्र नामना सपत्निकानां सपरिवाराणां यजमानो अहम म्हणायचे दोघांनी. मम नूतन वास्तूमध्ये गृहप्रवेश अंगभूत वर्धिनी कलश पूजन द्वारशाखा पूजन तथा च यावत सूर्य चंद्रमसौ तावत पर्यंतम तिष्ठत मेदिनी परमेश्वर साक्षात्कार प्राप्ती अर्थम अद्य दिने गृहप्रवेश अहम करिष्ये. या कळसाची आणि देवांची पूजा करा. पहिले देवांची करा, मग कळसाची करा. ओम गणानंद्वा गणपतिं हवामहे प्रियानंद्वा प्रियपतिं हवामहे निधिनंद्वा निधिपतिं हवामहे वसो ममाहम जान गर्भतमत्मजास गर्भतम गणपतिवरुणाभ्या नमः. वर्धिनी कलदेवताभ्य नमः. सकलोपचारार्थे गंधादिभि संपूज्य नमस्कारं करोमि. द्वारशाखा पूजनम. आता उठून उभे राहा. मी ज्या ठिकाणी बोट दाखवणार त्या दिशेला अक्षदा व्हायची आहे. आता आपल्याला द्वार शाखा पूजा करायची, म्हणजे द्वार देवता चौकट आपण का करतो पूर्ण? या द्वार शाखेच्या चार दिशेच्या चार देवता सांगितलेल्या आहेत. आलं लक्षात? मी दोन दोन दाणे अक्षदा उचलायच्या, मी ज्या दिशेला बोट दाखवेल तिथे अक्षदा व्हायच्या आणि म्हणताना काय म्हणायचं? आवायामी स्थापयामी. द्वार गणपतये नमः आवायामी स्थापयामी. दुर्गाय नमः आवायामी स्थापयामी. ओम चंडाय नमः आवायामी.
आवायामि स्थापयामि।
ओम प्रचंडाय नमः ओम गंगायै नमः ओम यमुनायै नमः ओम शंखनिधये नमः ओम कर्णनिधये नमः ओम वास्तुपुरुषाय नमः ओम क्षेत्रपालाय नमः ओम दुर्गायै नमः अयोध्यनिलये नमः.
आवायामि स्थापयामि। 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 आवायामि स्थापयामि।
खाली बसा. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवेत.
भवेत्।
हरिद्राचूर्णेन अनुलेपन.
काय सुद्धा फोटो नाही एवढे.
तुम्ही आता हे पंचामृत चमचा चमच्याने उंबरठ्यावर टाकायचे. तुम्ही पाची बोटांनी हळद टाकायची. जसं आपण सारवतो त्याप्रमाणे हा उंबरठा पूर्ण पिवळा करायचा आहे. फक्त.
हरिद्राचूर्णेन अनुलेपनं कुलायिनी घृतवती पुरन्धिः शोने सीदसदने पृथिव्याः अविद्वा पितरा बसवो गृह्णन्ति मा ब्रह्मवीभिः सौभागायाश्विनार्भसो दादयतां यत्वा. आता हे सारवं आहे ना, एक एक गंधाक्षत फुल एका गोष्टी स्वस्तिकला या दोघं चक्रांवर वाहा. स्वस्तिस्तु या विनाशक्य धर्म कल्याण प्रदायकं प्रिया नित्यं धान्यस्तिं प्रबन्धनाम्.
विनायकं प्रिया नित्यं ताण्डवृत्तिं ब्रवन्तु नः.
असुरांतचक्राय नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षटुटवैः संपूज्य.
सम्पूज्य.
ताट ठेवून द्या खाली, दोघांनी उभे राहता जागेवर. आता आपण करणार आहोत गृहप्रवेश. गृहप्रवेश करताना तुम्ही म्हणाल ह्या काही कालावधीपासून सुरुवात झाली असेल तर नाही, ही अनादिकालापासून सुरुवात झालेली आहे. देवादिदेव महादेवान आणि श पार्वती या दोघांचा संवाद झालेला असताना पार्वतीने हट्ट केलेला आहे आणि हट्ट केल्यानंतर सांगितलं की मला स्वतःचं घर पाहिजे. मग त्यावेळेस महादेवाने सांगितलं की आपण अरण्यात राहणारे आहोत तर आपण आहे तसं योग्य आहे. तेव्हा पार्वतीने हट्ट केलेला आहे आणि हट्ट करून महादेवांनी हट्ट पूर्ण करण्यासाठी रावणाला बोलवलं. दशग्रंथी ब्राह्मण होता, त्याच्यासारखं ब्राह्मण झाला नाही आणि होणार पण नाही. त्या ब्राह्मणाला बोलवून सांगितलं की बाबा आता आपल्याला वास्तू निर्माण करायची आहे तर योग्य मुहूर्त काढून तो सुरुवात करावी. मग विश्वकर्माला बोलवलेला आहे आणि विश्वकर्माला बोलवून वास्तू निर्माण झाली. आणि ती काही वास्तू सिमेंट, वाळू, रेती याची केलेली नव्हती, पूर्ण सुवर्णाची सोन्याची वास्तू निर्माण केली. आणि मग गृहप्रवेश करायची वेळ आली तेव्हा तुम्हाला या ठिकाणी दान करावं लागेल. तर महादेवाने सांगितलं तुम्ही जे मागाल ते आम्ही दिलं. तेव्हा पार तेव्हा रावणाने सांगितलं की ही वास्तूच मला देऊन टाका. तेव्हा आलेल्या पार्वतीला खूप राग आला आणि सांगितलं की तुझ्या मृत्यूचं कारण सुद्धा एक स्त्री होईल. म्हणून त्या रावणाला मृत्यूचं स्त्रीचं कारण ठरलं असं की सीतेला रावणाने नेलं नसतं तर राम तिथे गेले नसते आणि रावणाचा वध झाला नसता. म्हणजे हा गृहप्रवेश काही आताचा नाही तर देवादेव महादेवांच्या पासून चालत आलेला आहे. गृहप्रवेश करणं म्हणजे काय, गृहलक्ष्मीला मध्ये घेणे आणि घराचं सौख्य वाढवणे. नवीन वास्तू आपण जी निर्माण करत असतो त्या प्रत्येक वास्तूच्या या चौकटीच्या देवता असतात. ज्या ज्यावेळी आपले सणवार वगैरे होत असतात त्या त्यावेळी या चौकटीला नैवेद्यसुद्धा दाखवला गेला पाहिजे. रोज संध्याकाळी दिवा लागला पाहिजे. आपण वास्तुपुरुषाची ज्या ठिकाणी स्थापना करणार आहे त्या वास्तुपुरुषाला सुद्धा दर सणवाराला सुद्धा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि एक दिवा लावला गेला पाहिजे. असं हे वास्तुमुहूर्तातला वास्तुशांती प्रयोगामधला हा गृहप्रवेशाचा प्रयोग आहे. आता आपल्याला प्रवेश करायचा आहे. दोघांनी हात जोडावे, म्हणायचे भो ब्राह्मणाः भो देवाः अस्य कर्मणः यावत सूर्य चंद्रमसौ तावत पर्यंतं तिष्ठत मेदिनी परमेश्वर साक्षात्कार प्राप्ती अर्थम गृहे सदैव सुखशांती समृद्धी आनंदी वातावरण प्राप्ती अर्थम नूतन वास्तू मध्ये प्रवेशामी प्रवेशामी प्रवेशामी. तुम्ही या ठिकाणी तीन वेळा विचारलेलं आहे, भो ब्राह्मणा, हे ब्राह्मणांनो तुम्ही देवाला सांगा आम्ही या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करायचा आहे, पण या वास्तूमध्ये आल्यानंतर आमच्या हातून चार प्रकारची कार्य घडली पाहिजे. पुरुषाचे चार अर्थ सांगितलेत. आमच्या हाती हातून या घरामध्ये आल्यानंतर सदैव धर्मोचित कार्य घडलं पाहिजे, धर्माचं कार्य घडलं पाहिजे. जे काम आम्ही कार्य हाती घेतलेलं आहे ते कार्य पूर्णपणे पार पडलं पाहिजे. नंतर सांगितले अर्थ, अर्थार्जन म्हणजे जे काही आम्ही लक्ष्मी प्राप्ती करतो, मग ती कृषीधनातून असेल, पशुधनातून असेल, जे काही तुमचं क्षेत्र असेल त्या क्षेत्रातून गृहलक्ष्मी कधी आमच्या घरामध्ये सदैव नांदली पाहिजे. आणि या सर्व गोष्टी सांभाळून झाल्यानंतर शेवटी आमचा मोक्ष आम्हाला साधला गेला पाहिजे. कुठे? या घरामध्ये. यावत सूर्य चंद्रमसु, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत ही कुठल्याही प्रकारे ही वास्तू कोणाच्या नावे होता कामा नये, ही सदैव आमच्या पवार फॅमिलीच्याच नावे राहिली पाहिजे. आपण नवीन वास्तू तयार करतो, आपण कुठेतरी पोटाला चिमट्या घालतो आणि निर्माण करत असतो, पण काही लोकांना त्याचं सहन होत नाही. तर कुठल्या ना प्रकारे असे वाईट दोष आपल्याला लागू नये आणि ही वास्तू कोणाच्या नावे होता कामा नये याच्याकरता तुम्ही या ठिकाणी ब्राह्मणांना सांगितलं की आम्ही या घरामध्ये प्रवेश करू का? तीन वेळा तुम्ही आम्हाला विचारलं, आम्ही होकार दिला तर यायचं, नाही दिला तर मग पुन्हा जुन्या घरी निघून जायचं. काय करायचं बघा आता. होकार देऊ का? नेमकं तुमचंच घर वाटतं. <laughs> ते एकदम काळजीने बघताय. <laughs> असो, सुखेन प्रवेशस्व, तुम्ही सुखाने प्रवेश करू शकता. आता हा कळस जो आहे तुमच्या माथी घ्यायचा, कपाळाने वरती ठेवा, बरोबर. डोक्यावर असा पदर व्यवस्थित येऊ द्या. दीदी त्यांना व्यवस्थित करून दे बेटा. तुम्ही हे देवाचं ताट घ्या भाऊ. चला, घर मालक कोण आहे? या.
एक सवाष्णीने बाहेरच्या सवाष्णींना हळदी कुंकू देऊन द्या, यांना पण हळदी कुंकू द्या द्या. आणि कुमारिकेची पूजा करून घ्या. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परम सुखम रूपम देही जयं देशो देही द्विषो जही. कुमारिकेची पण पूजा करून घ्या. तिला कुंकू लावा. जत्र बाणाः संपतेन्ति कुमाराभिषेका इव तन्न इंद्रो बृहस्पतिरतिथिः शर्म जच्छतु ग्रावः शर्म जच्छतु. आता सवाष्णीने एकमेकांना हळदी कुंकू द्या. अशी आहे, लक्षात घ्यायचं आहे सर्वांनी. आतमध्ये येताना जरी तुमचं लक्ष तिकडे कान इकडे ठेवा. आतमध्ये येताना उजवा खांदा उजव्या चौकटीला लागला पाहिजे, उजवा पाऊल मध्ये टाकला पाहिजे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घराचे टॉयलेट बाथरूम सोडून जेवढं तुमचं घर बांधकाम झालेलं आहे, जेवढे रूम आहे, देवांना घर दाखवायचं आहे, तेवढे रूम फिरायचे, खालचं वरचं सगळं टोटल. हां, याच पद्धतीने या. तदेव लग्नं सुदि उजवा पाऊल खांदा उजवा पाऊल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव दैवबलं इकडचं
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीक.
मंगलं पुंडलीकाक्ष मंगलाय तनोहरि.
जा यांच्या मागे. नारायण विदत्रिणा दत्त जनार्दन श्रीकनाथ. या सर्वांनी.
तुमच्याकरता आम्ही रामाची मूर्ती घेऊन आलो.
नाव सांगा गुरु तुमचं.
अथर्व भूषण जोशी.
अरे वा, अथर्व जोशी. नाशिकला राहता का?
नाही नाही, पिंपळगाव दाबळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
पिंपळगाव दाभाडे. अरे वा, अभिनंदन. आमच्या तालुक्याचं वैभव बघा तुम्ही.
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला पंढरीचा विठ्ठल ज्याने पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये त्याच्या वैजयंती माला, चंद.
साजिरा विटेवरी उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने बापू पवार यांचा गृहप्रवेश झालेला आहे आणि गुंजाळ परिवाराकडून बापू पवार यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला नवीन घराच्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर अशी पूजा झाली, खूप सुंदर असा गृहप्रवेश झाला. तर तुमच्याही घरी काही कार्यक्रम असेल तर नक्की मला फोन करा, मला बोलवा, तुमच्या आनंदात मी सहभागी होईल. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.